iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
विसापूर ते पंढरपूर माघी वारी पायी दिंडी सोहळा भक्तिभावात प्रस्थान. रामकृष्ण हरी. संत तुकाराम महाराजांच्या आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाची उमटे हृदयात या अभंगाच्या गजरात विसापूर येथून पंढरपूरकडे निघालेल्या माघी वारी पायी दिंडी सोहळ्याचे प्रस्थान शुक्रवार दिनांक 24 जानेवारी 2026 रोजी अतिशय भक्तिमय वातावरणात झाले. रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी या नामघोषात संपूर्ण विसापूर परिसर दुमदुमून गेला होता. टाळ मृदंगाच्या निनादात, विठुनामाच्या गजरात वारकरी भक्तिभावाने पांडुरंगाच्या चरणांकडे मार्गस्थ झाले. या पवित्र दिंडी सोहळ्याला जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सुनील भाऊ पाटील तसेच बोरगावचे माजी सरपंच नवनाथ पाटील, धनाजी पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष मोराळे मोहन माने, बुवा युवराज जाधव, उत्तम माळी, विजय सुबराव माने, वामन डबे, दर्याप्पा माने, उत्तम माने, पत्रकार अंकुश सुर्वे उपस्थित होते. यांनी सदिच्छा भेट देत वारकरी माय बापांना शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांनी पांडुरंगाचे व वारकऱ्यांचे आशीर्वाद घेतले. वारी म्हणजे श्रद्धा, समता, एकोपा आणि सेवाभावाची चालती परंपरा. हीच संत परंपरा जपत विसापूरची दिंडी पंढरपूरच्या दिशेने निघाली आहे. पांडुरंग सर्व वारकऱ्यांचे रक्षण करो व ही वारी सुखरूप पार पडो, हीच प्रार्थना. रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी. सांगली जिल्हा संवाददाता अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.
वाळू कृपाळू दिना लागे उद्धारणे चौऱ्याचा वंदना उभा तुसली उभा तुसली पाठी मागे डोळे, पाठी मागे डोळे दाखणे उभी तुझ्याने हा वाळवंटापासून महाद्वारापर्यंत, महाद्वारापर्यंत
सुमनाची
असे
गाठी उभे जोडून हात.